Praise the Lord. सर्वांना सलाम. आज पुन्हा एक वार त्या पवित्र देवाने सुंदर वेळ दिला, त्याबद्दल देवाला मान, महिमा, सन्मान आणि गौरव असो. आज विशेष करून देवाच्या वचनामधून आम्ही काही गोष्टी पाहणार आहोत. आज 14 फेब्रुवारी आहे, व्हॅलेंटाईन डे. अनेक जण या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. सेंट व्हॅलेंटाईन यांच्या आठवणी प्रित्यर्थ हा दिवस जगभरामध्ये साजरा केला जातो. अनेक जण, विशेष करून तरुणाईमध्ये आजच्या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. त्यांच्या आवडीचा अनेकांचा हा दिवस आहे. पवित्र शास्त्र जे तरुणाला मार्गदर्शन करतं ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि देवाच्या वचनामध्ये जे लेकरं चालतात, देवाच्या भयामध्ये जे लेकरं चालतात, ते आपल्या कुटुंबासाठी नक्कीच आशीर्वादाचे कारण ठरतात. पवित्र शास्त्रामध्ये अनेक उदाहरणं त्याच्या आम्हाला पाहावयास मिळतात आणि त्यानुसार जर आमचं जीवन असेल तर नक्कीच आमचं जीवन आशीर्वादाचं कारण ठरेल. उपदेशकाचं पुस्तक अध्याय 11 आणि त्याचं 9 वचन जर वाचलं तर त्या ठिकाणी असं म्हटलंय, हे तरुणा, आपल्या तारुण्यात आनंद कर, तुझ्या तारुण्याच्या दिवसात तुझे हृदय तुला उल्हास देवो, तू मनास वाटेल त्या मार्गाने व नजरेस येईल तसा चाल, पण या सर्वाबद्दल देव तुझा झाडा घेईल हे लक्षात असू दे. यास्तव तू आपल्या मनातून खेद दूर कर आणि आपला देह उपद्रवापासून राख, कारण तारुण्य व भरजवानी ही व्यर्थ आहे. प्रियांनो, जवळपास सेवा कार्यामध्ये असताना 2 दशकं सेवा कार्यात माझी लोटली. अनेक प्रकारचे अनुभव परमेश्वराने सेवा कार्यामध्ये दिले. संजीवन सभा असतील, आरोग्यदान सभा असतील, पाळकी प्रशिक्षण सभा असतील किंवा युथ कॉन्फरन्स, तरुणांच्या सभा असतील, अशा अनेक सभामध्ये देवाने वचनाची सेवा करण्यासाठी उपयोग करून घेतला. त्याबद्दल मी देवाला मान, महिमा, सन्मान, गौरव देतो. अनेक युवकांच्या सभांमध्ये, युथ मीटिंगमध्ये अनेकदा आम्ही प्रश्न उत्तरांचा समय लेकरांना दिला आणि त्यावेळेस अनेक प्रश्न आमच्यासमोर ज्यावेळेस मांडले गेले, त्यातूनही जाणवलं की अनेकांच्या जीवनामध्ये देवाचं खऱ्या स्वरूपामध्ये भय नाही आणि मंडळीमध्ये असताना देखील त्यांचा ओढा जगिक गोष्टीकडे आहे. आणि म्हणून मागील काही दिवसामध्ये एक प्रसंग जो अतिशय महत्त्वाचा आहे आणि तरुणांना हा सांगणं मला गरजेचं वाटतं, म्हणून आज या ठिकाणी शेअर करत आहे. मागील काही दिवसांमध्ये एका भागामध्ये आम्ही नव्यानेच मंडळी सुरू केली. देवाच्या कृपेने अनेक मंडळ्या रोपण करण्यासाठी, सुरुवात करण्यासाठी त्या पवित्र देवाने आमचा उपयोग केला. त्याने कृपा पुरवली, त्याने अनुग्रह पुरवला. आणि ज्यावेळेस ती मंडळी आम्ही सुरू केली, जवळजवळ 3-4 महिने त्या कुटुंबामध्ये आम्ही प्रार्थना करत होतो, त्या कुटुंबाला वचन शिकवत होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये एक दिवस मी आणि माझी पत्नी आणि काही सहकारी ज्यावेळेस त्या कुटुंबामध्ये, त्या मंडळीमध्ये प्रार्थनेसाठी गेलेलो असताना त्यांनी आम्हाला चहा केला. चहा घेतल्यानंतर ते चर्चा करत असताना पती पत्नी अतिशय दुःखात होते आणि त्यांच्या डोळ्यातूनही अश्रू येत होते. मी विचारलं, काय झालं ब्रदर, ताई काय झालं? आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं, पाळक साहेब, आमची तरुण मुलगी एका मुलाच्या प्रेमात पडली आहे. आम्ही तिला अनेक दिवस झाले समजून सांगायचा प्रयत्न केला, परंतु त्या गोष्टीतून ती बाहेर येत नाही. तिला आम्ही सांगितलं, बोललो, सर्व काही गोष्टी झाल्या, परंतु ती बाहेर येत नाही. काय करावं हे आम्हाला सुचेना. मी त्यांना म्हटलं, देवबाप सहाय्य करेल. ती मुलगीही घरामध्ये होती.
आम्ही तिला भेटलो, माझी पत्नी आणि मी. आणि त्यावेळेस मी तिला विचारलं, ताई काय झालंय, सांगितलं तर बरं होईल. त्यावेळेस तिने सांगितलं, एका ख्रिस्ती तर मुलावर माझं प्रेम आहे आणि मला तो हवा आहे, त्याच्याशी मला लग्न करायचं आहे आणि काहीही केलं तरी मी ते चेंज करणार नाही, नाही तर जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल. खूप कठीण परिस्थिती होती, नव्याने सुरू झाली मंडळी. अनेकदा असे प्रॉब्लेम ज्यावेळेस क्रिएट होतात त्यावेळेस ती मंडळी ही नष्ट होण्याचा धोका असतो. आम्ही सातत्याने मंडळी आमची त्या मंडळीसाठी प्रार्थनेत होती आणि अशा परिस्थितीमध्ये मी त्या मुलीला काही वेगळं बोललो नाही, परंतु एक सिंपल तिला एक गोष्ट सांगितली, तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेस तिने म्हटलं, मला त्याच्याबरोबर लग्न करायचं. मी म्हटलं, ठीक आहे, मी तुझ्या आईवडिलांना सांगतो, परंतु जर लग्न करायचं आहे तर त्या मुलाच्या आई वडिलांना तुला पाहण्यासाठी घरी म्हणून तू बोलवू शकतेस का? आणि त्यावेळेस त्या मुलीने म्हटलं, हो मी बोलून घेते. आणि त्यानुसार म्हटलं, ठीक आहे, मी तुझ्या वडिलांना आईवडिलांना सांगतो, बाकीच्या गोष्टी होतील. त्याच्यानंतर त्या कुटुंबासाठी आम्ही प्रार्थना केली आणि रिटर्न आलो. जवळपास आठवडाभर त्या गोष्टीसाठी आम्ही प्रार्थना होतो. आणि त्यावेळेस ज्यावेळेस पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये त्या कुटुंबामध्ये व्हिजिटसाठी आम्ही गेलो आणि गेल्यानंतर त्या कुटुंब, सर्व कुटुंब तिथं होतं, ती मुलगीही त्याच ठिकाणी होती. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी बसलो असताना आम्ही प्रार्थना केली आणि त्याच्यानंतर थोड्या वेळ आम्ही बसलेलो असताना त्या ठिकाणी त्या मुलीला विचारलं, ताई काय झालं? त्यावेळेस तिने उत्तर दिलं, पाळक साहेब मी त्यांना कॉल केला, कॉल केल्यानंतर एक 2-3 वेळेस त्यांनी कॉलचा रिप्लाय दिला, परंतु आता त्यांचा मोबाईल स्विच ऑफ येत आहे. म्हटलं काय झालं ताई, असं काय झालं की जेणेकरून ते मोबाईल त्यांचा बंद आहे, काही रेंजचा प्रॉब्लेम आहे? ते म्हणजे नाही, मला ब्लॉक करून टाकलं म्हणे.
त्या आठवडाभराच्या काळामध्ये जी मुलगी त्या मुलाच्या प्रेमामध्ये होती ती त्याच्यासाठी आत्महत्याही करायला तयार होती. आठवडाभराच्या काळामध्ये ज्यावेळेस लग्नाचा विषय आला त्यावेळेस तिच्यासमोर खरं वास्तव आलं. त्याला वरिष्ठ यामध्ये असणारा तो हिच्याबरोबर तो लग्न करेल काही साधी गोष्ट आहे, परंतु अनेकदा असं म्हटलं प्रेम आंधळं असतं, परंतु आपल्याला डोळे आहेत ना, नक्कीच आपण सभोवार पाहून चाललो तर आपली फसगत होणार नाही, भविष्य किंवा आपलं जीवन विनाशामध्ये जाणार नाही. आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्या मुलीला मी स्पष्टच सांगितलं, ताई तुझ्याबरोबर तो लग्न करण्यास इच्छुक नव्हताच, तुझ्या शरीरावर त्याचं प्रेम होतं, त्याचे आई वडीलही त्या ठिकाणी होते. आणि खरं वास्तव आहे प्रियांनो, ज्यावेळेस तिला काउन्सिलिंग केलं, तिला मार्गदर्शन केलं आणि त्या मुलीने पश्चाताप केला आणि आज ती मुलगी प्रभूमध्ये आहे. अनेकदा याच गोष्टी तरुणपणामध्ये घडल्या जातात. आणि म्हणून आजही परमेश्वराचं वचन सांगतं, आपल्या आईबापाचा आदर कर, आपल्या आईबापाचा सन्मान कर. आज परिवारामध्ये प्रेमाची गरज आहे. वचनामध्ये म्हटलंय प्रीती थंडावलेली आहे. आणि म्हणून जर आज आम्ही जर पाहिलं, आजचं जे प्रेम आहे त्यामध्ये शारीरिक वासना आम्हाला दिसते, शारीरिक आकर्षण दिसतं. खरी प्रीती ती वेगळी आहे, परंतु जे प्रेम आज जगामध्ये केलं जातं ते शारीरिक वासना प्रथम त्यामध्ये आम्हाला दिसते. आणि पवित्र शास्त्रामध्ये देखील असे अनेक जणांचे उदाहरणं आम्हाला दिसतात की शारीरिक वासनेपायी त्यांचं जीवन विनाशामध्ये गेलं, त्यांना त्याचं भयानक प्रतिफळ भोगावं लागलं. त्यामध्ये जर आम्ही पाहिलं तर दाविदाच्या जीवनामध्ये आम्हाला पाहावयास मिळतं, त्याच्या नजरेमध्ये वासना होती आणि म्हणून तो बतसेबेच्या प्रेमामध्ये पडला आणि त्याच्या जीवनामध्ये भयानक त्रासाला त्याला सामोरं जावं लागलं. त्यानंतर जर आम्ही पाहिलं तर पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला पाहावयास मिळतं शमशोनाचं जीवन, जो परमेश्वरांचा नाजीर होता, देवाला समर्पित केलेला होता आणि त्याचं जीवन परमेश्वराच्या भयामध्ये असणं गरजेचं होतं, परंतु त्याचं जीवन अशा प्रकारे होतं, तो दलीलेच्या प्रेमामध्ये पडला आणि त्याने आपल्या सामर्थ्याचं रहस्य तिला सांगितलं, त्याला पकडलं गेलं, त्याला जेलमध्ये टाकलं, त्याचे डोळे फोडले, त्याला त्या ठिकाणी आम्ही पाहतो वचनामध्ये म्हटलंय त्याला दळत दळत बसावं लागलं. इतकी भयावह अवस्था त्या अभिषिक्ताची झाली, कारण त्याने चुकीच्या गोष्टी केल्या, त्याने व्यभिचाराला महत्त्व दिलं. आणि म्हणून आम्ही पाहतो अनेकदा आमच्या जीवनामध्ये आम्हाला मार्गदर्शकाची गरज हवी आहे. तरुणांचं जीवन चाहे मंडळीत असतील, चाहे सेवा कार्यात असतील, चाहे आराधना ग्रुपमध्ये असतील, काय खरोखर आमच्या जीवनामध्ये पवित्रदायिता आहे काय? आणि जर असेल तर आनंदाची गोष्ट आहे, परंतु आज जर आम्ही मंडळीत असूनही आमचे नजर त्या ठिकाणी पापाने भरलेली आहे. आम्ही ज्यावेळेस इतरांकडे पाहतो त्यावेळेस त्यामध्ये वासना असते, ते जीवन चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही पाहतो पवित्र शास्त्रामध्ये एली याजकाचे मुलं हपनी आणि फिनास यांच्या जीवनाबद्दल जर वाचलं तर असं म्हटलंय, त्यांनी दर्शन मंडपाच्या द्वाराशी असणाऱ्या स्त्रियांशी कुकर्म केलं आणि त्याचा परिणाम हा झाला, याजकीय घरानं, पाळकाचं घरानं विनाश पावलं, त्यांना भयानक मरणाने मारावं लागलं. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस सर्व नष्ट झाल्यानंतर त्याच्या पत्नीच्या मुखातून शब्द आले, वैभव नाहीसं झालं. अनेकदा आम्ही डोळे उघडून चालत नाही. पवित्र शास्त्रामध्ये जर आम्ही पाहिलं तर सर्व गोष्टीचं शिक्षण आहे. आणि पवित्र शास्त्रामध्ये एका व्यक्तीबद्दल जर पाहिलं तर असं म्हटलं, तो इस्रायल लोकातला असताना कजबी नावाची स्त्री त्याने आपल्या घरामध्ये घातली आणि त्यानंतर भयानक परमेश्वराच्या क्रोधाला त्यांना सामोरं जावं लागलं. अनेकांचा विनाश त्या ठिकाणी देवाने केला, कारण देवाला व्यभिचार आवडत नाही आणि तो आपल्या लोकांमध्ये पवित्रदायितेची, शुद्धतेची अपेक्षा करतो. आणि म्हणून पवित्र शास्त्रामध्ये जर आम्ही पाहिलं तर असे अनेक उदाहरणं आम्हाला देता येईल की जे उदाहरणं आम्हाला मार्गदर्शन करणारे आहे. बलामाच्या जीवनाबद्दल जर पाहिलं तर बलामाने त्या ठिकाणी इस्रायल लोकांना शाप देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी त्याचा शाप इस्रायल लोकांवर लागला नाही. कारण असं म्हटलं, इस्रायलवर मंत्रतंत्र चालत नाही, कारण ते देवाने निवडलेली प्रजा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये दोन गोष्टी त्याने त्या ठिकाणी इस्रायल लोकांसमोर ठेवल्या. पहिली होती मूर्तीपूजा, जिवंत देवाला सोडून त्याच्या मागे लागणं, आणि दुसरा व्यभिचार. ज्यावेळेस ते इस्रायल लोक ते प्रवासामध्ये असताना त्या ठिकाणच्या स्त्रियांशी ते व्यभिचार करू लागले, त्यांच्या मुलींशी ते व्यभिचार करू लागले आणि भयानक परमेश्वराच्या रोषाला, क्रोधाला त्यांना सामोरं जावं लागलं. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना भयानक परिस्थिती त्यांची निर्माण झाली, कारण त्यांनी व्यभिचारला प्राधान्य दिलं, शारीरिक वासनांच्या परिपूर्तीसाठी ते काही करायला लागले. आणि म्हणून आज जर आम्ही पाहिलं तर पवित्र शास्त्रामध्ये देखील आम्ही पाहतो त्याचे दुष्परिणाम ज्यावेळेस झाले तर रोमकराच्या पत्रामध्ये अध्याय 1 मध्ये आम्हाला पाहावयास मिळतं. त्या ठिकाणी असं म्हटलंय, त्या ठिकाणी असं म्हटलंय, यामुळे ते आपल्या मनाच्या वासनात असताना देवाने त्यांना अशुद्धतेच्या स्वाधीन केले, असे की त्यांच्या देहाची त्यांच्या त्यांच्यात विटंबना व्हावी. आणि खाली जर आम्ही पाहिलं, या कारणामुळे देवाने त्यांना दुर्वासनाच्या स्वाधीन केले. त्यांच्यातल्या स्त्रियांनी शरीराचा नैसर्गिक उपभोग सोडून विपरीत आचरण केले, तसेच पुरुषांनीही स्त्रियांचा नैसर्गिक उपभोग सोडून परस्पर काम संतप्त होऊन पुरुषांनी पुरुषाबरोबर अनुचित कर्म केले आणि त्यांनी आपल्या भ्रांतीचे योग्य प्रतिफळ आपल्या ठाई भोगले. आणि आज म्हणून आमच्या जीवनामध्ये देवाचं भय असायला पाहिजे, पवित्र दायिता आमच्या जीवनामध्ये असायला पाहिजे. आमच्या कुटुंबातल्या जे प्रियजन आहेत त्यांच्यावर आम्ही खऱ्या रीतीने प्रेम करणं गरजेचं, आमच्या आईवडिलांना सन्मान देणं गरजेचं, आमचे भाऊ बहीण हल्लेले आमच्या नातेवाईकातले सर्व एकमेकावर प्रीती करणं गरजेचं आणि ते खरं प्रेम करणं गरजेचं आहे. अनेकदा आम्ही पाहतो पवित्र शास्त्रामध्ये तरुणांना मार्गदर्शन केलं आणि त्यामध्ये आमचं जीवन कसं असायला पाहिजे, तर योसेफा समान आमचं उत्पत्ती अध्याय 37 मध्ये ज्याला म्हटलं हिमालय से ऊंचा, ज्याचं चरित्र अतिशय सुंदर आहे, ज्याच्या जीवनामध्ये देवाचं भय आहे, जो आम्ही पाहतो देवाच्या भयामध्ये चालणारा, देवाच्या आज्ञेनुसार चालणारा, जो स्वप्न पाहणारा, स्वप्नाचा अर्थ सांगणारा आणि सर्व स्थितीमध्ये पापापासून दूर राहणारा असा योसेफ. आणि त्याच्या जीवनाबद्दल आम्ही उत्पत्ती 37 मध्ये पाहतो आणि त्याच्या त्या धार्मिकतेमुळे परमेश्वराने त्याला मिसरचा अधिपती केलं, मिसरचा जणू काय त्याला राजा केलं, कारण त्याच्या धार्मिकता त्याच्या बोलण्यामध्ये नव्हती तर त्याच्या चरित्रात होती. तो तरुण असताना देखील तसं आमचं जीवन असणं गरजेचं आहे. ज्यास पोटीफरच्या पत्नीने त्याला आपल्याबरोबर नीज याबद्दल त्या ठिकाणी गोष्टी केल्या, तो त्या ठिकाणी पळाला. आज अनेक तरुणांचं जीवन व्यभिचारामध्ये गुंतलेलं आहे. मंडळीतला व्यभिचार भयानक आहे आणि देवाला तो आवडत नाही. देवाची मंडळी पवित्र आहे आणि अशा ठिकाणी जर तुम्ही अशा प्रकारचं अनैतिक कृत्य कराल तर नक्कीच तुमचं जीवन विनाशाकडे गेल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून आज आम्ही पाहतो काही ब्रदर सिस्टर यांचे प्रेम प्रकरण आमच्या नजरेसमोर असतात, अनेक सेवकांचे प्रेम प्रकरण समोर असतात. आज पश्चाताप करण्याची गरज आहे. काही दिवसापूर्वी आम्ही पाहिलं एका सेवकाची पत्नी एक विश्वासणारा घेऊन गेला आणि तिच्याबरोबर आज प्रपंच संसार थाटून तो त्या ठिकाणी लोकांमध्ये फिरत आहे. हे निर्लज्जपणा आहे.
आणि म्हणून आज आम्ही पाहतो पवित्र शास्त्रामध्ये परमेश्वराचं वचन तीमथ्याच्या पत्रामध्ये प्रेषित पौल म्हणतो, तो म्हणतो तरुणपणाच्या वासनापासून पळ. आज अनेक जण त्या परिपूर्तीसाठी व्यभिचाराच्या पापामध्ये अडकलेले आहेत. आणि म्हणून आम्ही पाहतो अनेक जण वेश्याकडे जात आहेत. संदेष्ट्याच्या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी संदेष्ट्याने लिहून ठेवलं, बाप आणि मुलगा एकाच बाईकडे जात आहे, एकाच वेशीकडे जात आहे, कारण त्यांचं देवावर प्रेम नाही तर शरीराची भूक, शारीरिक वासना त्यांच्या जीवनामध्ये आहे. आणि म्हणून आज जर आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी व्हॅलेंटाईन डे कुठल्या गोष्टी स्वीकारायच्या आणि कुठल्या नाकारायच्या हे आम्हाला समजणं गरजेचं आहे. आज अनेक जण या डेच्या त्या ठिकाणी तयारीत असतील, परंतु देवाचा सेवक या नात्याने मी तुम्हाला सांगतो, पवित्र दायित्वाचं जीवन जगा. देवाचं भय आमच्या जीवनामध्ये असायला पाहिजे. आणि ज्यावेळेस देवाचं भय आमच्या जीवनामध्ये येतं, प्रत्येक प्रकारच्या पापापासून तो आम्हाला नक्कीच दूर ठेवतो. आणि म्हणून आमच्या जीवनामध्ये देवाचं भय असणं गरजेचं आहे. प्रियांनो, पवित्र शास्त्र आम्हाला अनेक गोष्टीबद्दल मार्गदर्शन करतं. अनेक त्या ठिकाणी पती पत्नींच्याही जीवनामध्ये आम्हाला व्यभिचार पाहावयास मिळतो. अनेकदा त्या ठिकाणी आम्ही पाहतो पतीचं इतर कोणाशी प्रेम प्रकरण चालू असतं, काही वेळेला परिस्थिती पत्नीचं काहींशी प्रेम प्रकरण चालू असतं आणि यामुळे त्या ठिकाणी विनाश होतो अशा कुटुंबाचा. पवित्र शास्त्रामध्ये काही परिवार जर आम्ही पाहिले तर इसाक आणि रिबेका, बवाज आणि रुथ, योसेफ आणि मरिया, अक्विल्ला आणि प्रिस्किल्ला, जखऱ्या आणि अलीशिबा, अब्राहम आणि सारा, असे अनेक परिवार आम्हाला आशीर्वादित असे दिसतात. आणि म्हणून आम्ही जर पाहिलं तर त्या ठिकाणी आमचं जीवन आम्ही नेहमी देवाच्या भयामध्ये ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज अजून एक शास्त्रभाग यावेळेस आम्ही वाचणार आहोत, नीतिसूत्राचं पुस्तक अध्याय 7. आणि त्या ठिकाणी असं म्हटलंय, माझ्या मुला माझी वचने राखून ठेव, माझ्या आज्ञा आपल्याजवळ साठवून ठेव, माझ्या आज्ञा पाळ म्हणजे तू वाचशील. माझी शिस्त तू आपल्या डोळ्यातल्या बाहुलीप्रमाणे सांभाळ, ती आपल्या बोटास बांध, आपल्या रथपटल्यावर लिहून ठेव. तू माझी बहीण आहेस असे ज्ञानाला म्हण आणि सुज्ञतेला आपली जीवलग मैत्रीण म्हण. त्यांच्या योगाने परस्त्रीपासून, गोड भाषण करणाऱ्या परक्या स्त्रीपासून किंवा पुरुषापासून तुझे रक्षण होईल. मी आपल्या घराच्या खिडकीजवळ जाळीतून बाहेर पाहिले, तो भोळ्या मंडळीत तरुण जनामध्ये एक बुद्धिहीन तरुण पुरुष माझ्या दृष्टीस पडला. तो तिच्या घराच्या कोणाजवळून जाणाऱ्या आळीतून फिरत होता. तो तिच्या घराकडच्या वाटेने संध्याकाळी दिवस माळवता रात्रीच्या काळोखात निबिड अंधकारात गेला, तेव्हा वेश्येचा पोशाख केलेली कोणी एक कावेबाज स्त्री त्याला भेटली. ती वाचाळ स्वच्छंदी असून तिचे पाय घरात टिकत नाही. कधी रस्त्यावर, कधी चव्हाट्यावर, कधी प्रत्येक नाक्याजवळ ती टपून असते. तिने त्याला धरून त्याचे चुंबन घेतले. तिने निर्लज्ज मुखाने त्याला म्हटले, मला शांतारपणे करवायची होती. मी आपले नवस आज फेडून चुकले. याकरता तुला भेटावयास व माझे व तुझे मुख पाहावयास मी बाहेर आले आहे आणि तू मला सापडला आहेस. मी आपला पलंग वेलबुट्टीदार गर्द्यांनी, मिश्री तागाच्या पट्टेदार वस्त्रांनी सजवला आहे. मी आपली गादी बोळ, अगरू आणि दालचिनी यांनी सुवासिक केली आहे. ये चल, आपण सकाळपर्यंत प्रीतीने रमून तृप्त होऊ. आपण प्रेमानंदाने आराम पाहू, कारण घरधनी घरी नाही, तो दूरच्या प्रवासाला गेला आहे. त्याने पैशाची पिशवी बरोबर नेली आहे. तो पौर्णिमेस घरी येईल. तिने पुष्कळ मोहक भाषणाने त्याला वश केले. आपल्या वाणीच्या माधुर्याने त्याला आकर्षून घेतले. तो तात्काळ तिच्या मागे चालला, जसा बैल कापला जाण्यात जातो, जसा बेडी घातलेला मूर्ख शिक्षा भोगण्यात जातो, जसा पक्षी पाश आपला जीव घेण्याकरता आहे हे न जाणून त्याकडे धाव घेतो, तसा तो जातो. पण अखेरीस ते त्याचे काळीज भिजून जातो. जर तर माझ्या मुलांनो ऐका, माझ्या तोंडच्या वचनाकडे लक्ष द्या. तुझ्या मनाला तिच्या मार्गाकडे वळू देऊ नको, तिच्या वाटाने बहकून जाऊ नको, कारण तिने बहुतांना घायाळ केले आहे. तिने वधलेल्या सर्वांची संख्या मोठी आहे. तिचे घर म्हटले म्हणजे अधोलोकाकडे, मृत्यूंच्या खोल्याकडे खाली उतरण्याचा मार्ग आहे. आणि म्हणून ख्रिस्तामधील माझ्या प्रिय भावांनो, बहिणींनो, देवाच्या सेवक सेविकेंनो, आज आमच्या जीवनामध्ये देवाचं भय असायला पाहिजे. व्याभिचारापासून आम्ही अलिप्त व्हायला पाहिजे. अशा चुकीच्या गोष्टी, व्हॅलेंटाईन डे, प्रपोज डे, त्या ठिकाणी एकमेकाला फुलं देणं, त्या ठिकाणी या प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करणं हे आम्हाला विनाशाकडे घेऊन जातं, अधोलोकाकडे घेऊन जातं. आणि म्हणून या दिवसामध्ये जीवनामध्ये पवित्रदायिता ठेवा, व्याभिचारापासून अलिप्त राहा. ज्या दिवशी व्याभिचार तुमच्या जीवनात आला त्या दिवशी देव तुम्हाला सोडून गेल्या वाचून राहणार नाही, पवित्र आत्मा तुम्हाला सोडून गेल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून पश्चाताप करा, मागे फिरा. व्हॅलेंटाईन डे ऐवजी आपला दिवस प्रार्थनेत घाला आणि कुठल्या डेची आपल्याला गरज नाही. आपल्या कुटुंबावर आपण प्रेम करावं, आपल्या नातेवाईकावर आपण प्रेम करावं आणि आपल्या देवावर, जसं म्हटलंय, तो आपला देव परमेश्वर याजवळ संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण बुद्धीने, संपूर्ण शक्तीने प्रीती कर. जसं आपल्यावर तसं आपल्या शेजारावर प्रीती कर.
अजून एक अध्याय यावेळेस शेवटचा वाचतो. खरी प्रीती देवाने आमच्यावर केली आणि आपला एकुलता एक पुत्र आमच्यासाठी दिला, जो आमच्यासाठी खूपच मोलाचा असा आहे. आणि म्हणून त्याला आगापे प्रीती म्हटलंय. ती दैवी प्रीती आहे. ॲडजस्टमेंटल लव्ह, फिजिकल अट्रॅक्शन, शारीरिक आकर्षण हे विनाशाकडे घेऊन जाणार आहे. आणि म्हणून जर आम्ही पाहिलं तर करिंथचं पहिलं पत्र अध्याय 13 आणि 4 पासून पुढे, प्रीती सहनशील आहे, प्रीती परोपकारी आहे, प्रीती हेवा करत नाही, प्रीती बढाई मारत नाही, प्रीती फुगत नाही, ती गैरशिस्त वागत नाही, ती स्वार्थ पाहत नाही, ती चिडत नाही, अपकार स्मरत नाही, ती अनितीत आनंद मानित नाही, तर सत्यासंबंधी आनंद मानते. ती सर्व काही सहन करते आणि सर्व काही खरे मानण्यास सिद्ध असते, सर्वांची आशा धरते, सर्वांसंबंधी धीर धरते. आणि म्हणून आमच्या ठाई प्रीती असायला पाहिजे, आमच्या परिवारासाठी, आमच्या मंडळांसाठी. आणि म्हणून विशेष करून या दिवसामध्ये आमच्यामध्ये ती आगापे प्रीती निर्माण व्हावी, जी ख्रिस्ता समान, देवासमान प्रेम करायला शिकवील. या दिवसामध्ये आपण आपल्या पत्नीवर प्रेम करावं, पत्नीने पतीवर प्रेम करावं, आपल्या लेकराबाळावर प्रेम करावं आणि व्यभिचार आणि पाप यापासून दूर राहावं. म्हणून आजचा व्हॅलेंटाईन डे देवाच्या सानिध्यामध्ये घाला. प्रार्थनामय जीवनामध्ये अधिक वाढा, देवाच्या वचनाचं अध्ययन करा, शुभवर्तमान सुवार्ता सांगण्यासाठी तयार असा, मंडळांसाठी, सेवक सेविकांसाठी आपल्या प्रार्थनेत आठवण ठेवा. देवाचा वधस्तंभ उंच करूया आणि आपलं सर्वात मोठं प्रेम त्या ख्रिस्तावर करूया, कारण त्याने जर स्वतःला माझ्यासाठी दिलं तर आमचं काम आहे आम्ही आमचं जीवन त्याच्यासाठी द्यावं आणि सर्वाधिक प्रेम आम्ही त्याच्यावर करावं. देवबाप या वचनातून तुम्हाला आशीर्वादित करो. आजचा संदेश आपणासाठी आशीर्वादित हो. एवढंच, सर्वांना हा संदेश आवडला तर प्लीज लाईक करा, अनेकांना शेअर करा, अधिकाधिक मंडळापर्यंत, अधिकाधिक तरुणापर्यंत हा घेऊन जा आणि चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नवनवीन व्हिडिओ आपणासाठी सातत्याने आम्ही टाकत आहोत. आपल्याकडे गीतं असतील, कविता असतील, त्या ठिकाणी भक्तिगीतं असतील तर त्यांचे व्हिडिओ आम्हाला टाका. नक्कीच ते यूट्यूबच्या माध्यमातून आपण प्रसारित करू. देवबाप सर्वांना आशीर्वादित करो. माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी आपल्या प्रार्थनेत आठवण असावी. सर्वांना प्रेज लॉर्ड. देवबाप सर्वांना आशीर्वादित करो. आमेन.